आज मी खूप सुंदर अशी पहा ही फ्रिलची बाही बनवलेली आहे. तर याचं वैशिष्ट्य म्हणजे ही बाही आपण शिवल्याच्या नंतर त्याचे धागे असे कुठेही आपल्याला दिसणार नाही आहेत, म्हणजे हे धागे आपण आत घालवलेले आहेत. तर हे धागे आपली जी ही फ्रिल आहे ती आतल्या साईडला मी कशी घालवली आहे ते आज आपण पाहूयात. व्हिडिओ अगदी छोटा असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही तो शेवटपर्यंत पहा. हे पहा, ही बाही कटिंग जी आहे ना आपली केलेली, ही सुलटी बाही आहे. आता ही जी आपण फ्रिल अशी फ्रिल आपण तयार करून घेतली, तर ह्या फ्रिलची पण सुलटी बाजू जी असणार आहे ती आपण ह्या बाहीच्या सुलट्या बाजूवरती मांडून इथून अशी टीप मारून घेणार आहोत. ही जी फ्रिलची जी बंद बाजू आहे ना ती आपण बाहीच्या वरच्या बाजूला घेतलेली आहे आणि ह्या साईडनं आपण पूर्णपणे अशी टीप मारून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपण अस्तर ठेवणार आहे. पहा, ही टीप मारल्यानंतर असं दिसणार आहे. पहा, ह्या सुलट्या बाहीवरती मी अस्तर असं लावून घेतलेलं आहे आणि इथं अस्तर हलू नये म्हणून अशा दोन आपण टाचणी लावून घेतलेल्या आहेत. आता इथून आपण टीप देणार आहे. अशी आपण पूर्ण टीप आता आपली मारून होत आहे.
खैर मैं तो नशे में हूँ और सिर्फ और सिर्फ शाहरुख खान का।